दा शेत शिवारातील काढणीस आलेल्या धान्यावर पक्षी तुटून पडतात पक्ष्यांपासून धान्याचे संरक्षण करण्यासाठी शेतकरी गोफण गुंडा वापरत होते ग्रामीण साहित्य चित्रपट गीतांमध्ये उल्लेख असलेली गोफण आज कालबाह्य झाली शेतकऱ्यांच्या पाखरे आखण्याच्या जुन्या पद्धती जाणून घेऊया की जेवारीचे पाखाण्याची पद्धत होते आमदार गोदर स्वांची जेवारीची पद्धत पाखरा खाण्याची पद्धत पुराफार चालत आलेली आहे अगोदर गोपनगुंडा होता गोप गो गोपनगुंडा बंद झाला शेत ह्याचं क्षेत्र कमी झालं शेतकऱ्याचं छोटं क्षेत्र आलं त्यामुळे गोपनगुंडा आता बाहेरचे शेत जाऊन पडतो इजा होते म्हणून ते बंद झालं कमी झालं गोपनीमध्ये दगड न मारता मी माती ढेकळं मारायचे ती पण पद्धत बंद होऊन गेली पुन्हा नंतर नंतर कॅशटची रील आली कॅसेट रील बी बंद झाली ती बी आता कारवाई होऊन गेली पुन्हा ती चमकीच्या पट्ट्या आल्या पट्ट्या बांधणे हे करणे ते फाटून चालले आता आता नवीन पद्धतीप्रमाणे सध्या पंखा पंख्याची योजना चालू असते आम्ही लावलं लावतो तसं पण ही जे पद्धत कायम चालूच आहे पण पाक पाखरी काय सकाळी सहा वाजेपासून पाखा हानायची चालू असते दहा अकरापर्यंत हाणावंच लागते पण पुन्हा ती पाखरी उठून उठून इकडून तिकडं जाते तिकडून इकडे येते हे चालूच असते म्हणून सांगतात ती शेतशिवारातील पाखरांचे प्रमाण आज कमी झालं शेतकऱ्यांची पीक पद्धती देखील बदलली बदललेल्या शेतकऱ्यांनी पाखरे हाकण्यासाठी नवनव्या पद्धती शोधून काढल्या आमच्या शेतामध्ये जवारी पेरलेली आहे आणि ते जवारीवर पाखरं बसतात सकाळी तर आम्हाला सहा या वाजता यावं लागतं आणि ती पाखरं वेळेस आम्हाला खूप त्रास होतो कारण ह्या बाजूला पाखरं आणलं तर दुसऱ्या बाजूला जाऊन बसतात आणि मग ते काय आम्ही काही जुगाड केलेले आहे म्हणजे जुगाड म्हणजे असं की काही रिबिन्या लावलेल्या आहेत कुठे आवाजाचा प्रकार केलेला आहे आणि पंखे लावलेले ला आहेत काही काही ठिकाणी आम्ही कुत्र्याचे आवाज लाईटवर ते मशिनरी आहे ते आणून बसवलेली आहे आणि तरी पण पक पाखराचं जर जे गुच्छ आहे ते आता पहिल्याच्यापेक्षा राहिलेलं नाही कमी झालेलं आहे आणि कमी होऊन होऊनसुद्धा आम्हाला थोडा त्रास होतो पाखरा आणण्यासाठी सकाळी थंडीमध्ये यावं लागतं हातं पाय वगैरे सगळे हे होतात आणि गळ्यामध्ये खरखर होते पाखरा आवाज बसतो मग घरी जाऊन आम्ही ते गरम पाण्याच्या कुळगाऱ्या वगैरे करतो मग ते जरा चांगलं वाटतं असं तर आणि परत का होतं आम्हाला की पाखरा आणल्यानंतर डोळे वगैरे आमचे हे होतात त्रास तर होतो डोळ्याला डोळे चोळावं लागतं कारण ते इकडं तिकडे फिरावं लागतं डो डोळ्यामध्ये ते पिकावरचं जे हे असतं क कंसावरचं तुरा ते आमच्या डोळ्याला चिटकतो आणि मग आम्हाला थोडा त्रास होतो तरी आम्ही ते भीत नाही आणि सकाळी आणून जाऊन पाखरं आणून आमची जेवारी सुरक्षित कशा पद्धतीने येईल याचा प्रयत्न आम्ही करत असतो आणि याला सगळ्याचा प्रति प्रतिसाद मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न करतो पण जेवढं सापडले होईल तेच खरं आहे शिवारात गोफण घेऊन पाखरे हाकणारा शेतकरी पाखरांना दुखापत होऊ नये म्हणून गोफणीत दगड न ठेवता मातीची ठेवतो कणसांची खुंडणी झाल्यावर देखील काही कणसे पाखरांसाठी जाणीवपूर्वक राखून ठेवतो ज्या वर्षी कापणी झाली अगर काढणी झाली त्यानंतर सुद्धा आम्ही आकड्याचे कणस असते आकडे असते त्या आकड्याच्या कणसाला आम्ही झाडाला बांधून पक्षासाठी कायम ठेवतो असतो राज्यातील पीक पद्धतीमध्ये मोठे बदल झाले मोत्यांनी लगडलेली ज्वारी बाजरीची कणस त्यावर शेतकऱ्यांची नजर चुकवून तुटून पडणारे पाखरांचे थवे शिवारात दिसेनासे झाले पाखरे आणि शेतकऱ्यांचा लपंडाव पूर्णपणे कालबाह्य होण्याच्या मार्गावर आहे गोफणगुंडा बुजगावणे आणि शिवारातील शेतकऱ्यांच्या आरोळ्या आता केवळ आठवणी म्हणूनच राहणार आहे